नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद श्री गणेशा गौरी, चातनया, श्री गौरी चातनया, गजानना गजान गजानना गजानना मोरया श्री गणेशा गौरी चातनया बाप्पा गजानना गजानना मोरया सनवर्षाचा वर्षाचा आला मोठा गौरी आणि गणपतीचा आनंदाला नाही तोटा मोदक ठेवू नाही घर घरो गर बाप्पा गजानना गजानना मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया श्री गणेशा गौरीच्या गजानना गजानना मोरया कोकणचा राजा फुडाळचा मुंबईचा राजा लालबागचा कोकणचा राजा फुडाळा मुंबईचा राजा लालबागचा पूजा करूनी नमन करा गौरी आईचा भरावसा पूजा करूनी नमन करा गौरी आईचा भरावसा महापूर भक्ताची घर महापूर भक्ताची घर बाप्पा गजानना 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 मोरया श्री गणेशा गौरी चातनया बाप्पा गजानना गजानना मोरया तूच तारक विश्वाचा मारले अमला सुराला मान याला सर्वांचा मान हिरव्या दुर्वा, मारले अमला सुराला मानयाला सर्वाचा मान हिरव्या दुर्वा भक्तिभावाे प्रदक्षिणा घालूया भक्तिभावाने प्रदक्षिणा घालूया बाप्पा गजानना गजानना मोरया बापा गजानना गजानना मोरया श्री गणेशा गौरी चातनया बापा गजानना गजानना मोरया बापा गजानना गजानना मोरया बापा गजानना गजानना